नमस्कार, मी विष्णू काळे, स्वाभिमानी शेतकरी संघटना युवाघाटी जिल्हाध्यक्ष, धाराशिव. सर्व शेतकरी बांधवांना मी नम्र आवाहन करतो की उद्या एकुरका येथे जगदंबा मंदिर जो गुळपिट्टीधारक कारखानदार यांनी उसाला चोवीसशे रुपये दर जाहीर केला आहे, त्या विरोधात संपूर्ण गुळपिट्टी कारखानदाराला उद्या निवेदन देण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटना व परिसरातील सर्व ऊस उत्पादक शेतकरी यांची उद्या भव्य अशी मोटरसायकल रॅलीचे आयोजन करण्यात आलेले आहे. उद्या मोटरसायकल रॅलीमध्ये सर्व ऊस उत्पादक शेतकरी सामील होणार आहेत आणि ज्या शेतकऱ्याला माहीत नाही त्याही शेतकऱ्याने उद्या आपले घामाचे दाम घेण्यासाठी आपण या रॅलीमध्ये सामील व्हावं. जिल्ह्यामध्ये ऊस गुळपिट्टी साखर कारखानदार यांनी ऊसाला चोवीसशे रुपये दर भाव जाहीर केलेला आहे. त्या दराच्या विरोधात ऊस उत्पादक शेतकऱ्यांना हा चोवीसशे रुपये दर अजिबात मान्य नाही. आम्हाला पहिली उचल तीन हजार रुपये आणि अंतिम दर पस्तीसशे रुपये दर द्यावा म्हणून आम्ही सर्व शेतक शेतकरी बंधूमध्ये बैठका घेतल्या. हा दर कुणालाही शेतकऱ्याला मान्य नाही. ऊसाचा उत्पादन खर्च वाढलेला आहे. ऊसाचा उत्पादन खर्च वाढलेला असताना आम्हाला हा चोवीसशे दर रुपये दर परवडणार नाही. म्हणून उद्या आम्ही जगदंबा मंदिर एकुरका येथे सर्व शेतकरी बंधू जमणार आहोत. परिसरातील सर्व शेतकरी बंधूंनी उद्या एकुरका येथे जगदंबा मंदिर इथून रॅलीला सुरुवात होईल. शिराढोण मार्गे रॅली डीडीएन कारखाना, मुरुड, जागजी, एस पी शुगर, तडोळा, मोहेकर, खामसवाडी, सिद्धिविनायक या ठिकाणी भव्य अशी मोटरसायकल रॅली निघाली निघ- निघेल. तरी सर्व शेतकरी बंधूंनी या रॅलीमध्ये सामील होऊन ऊस उत्पादक शेतकऱ्यांची ताकद दाखवावी. माझ्या शेतकऱ्यांच्या मुलांना, वडीलधाऱ्या मंडळीला नम्र असं आव्हान आहे की आपण उद्या आपल्याला पहिला हप्ता तीन हजार रुपये मिळवायचा असेल तर आपण आपली ताकद दाखवूया. संपूर्ण शेत शेतकऱ्यांची एकजूट दाखवून उद्या मोटरसायकल रॅलीमध्ये जास्तीत जास्त संख्येने ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी सामील होऊन आपल्याला तीन हजार रुपये पहिली उचल घेऊया. तर सर्व शेतकरी बंधूला मी परत एकदा विनंती करतो की उद्या आपण जगदंबा मंदिर एकुरका इथे उद्या रॅलीमध्ये सामील व्हावं. जय जवान, जय किसान, जय स्वाभिमानी.